येस न्यूज मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. Maratha आंदोलन चिघळणार, कोर्टानं दिला निकाल, उद्या काय होणार?
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
मुंबईत जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाच्या आंदोलनाचा आज चौथा दिवस पार पडला. मुंबईत जिकडे तिकडे ट्रॅफिक जामचा सामना करावा लागला. फडणवीस सरकारच्या बैठकांवर बैठका सुरू आहेत, मात्र कोणताही तोडगा निघाला नाही. मुंबईतील आझाद मैदानावरील विशिष्ट जागा वगळता मुंबई उद्या दुपारी 4 वाजेपर्यंत खाली करा असा आदेश कोर्टानं दिलाय. शिवाय मराठा आंदोलनावरील सर्व याचिकांची उद्या कोर्टात सुनावणी होणार आहे, त्यामुळे उद्याचा दिवस निर्णायक ठरणार आहे. दुसरीकडे गावागावातून खूप मोठे लोंढे मनोज जरांगे पाटील यांना समर्थन देण्यासाठी मुंबईत पोहोचतायत. त्यामुळे कोर्टानं आदेश दिला असला तरीही उद्या याची अंमलबजावणी करण्याचे खूप मोठे आव्हान सरकारसमोर आणि पोलिसांसमोर आहे. त्यामुळे शेवटचे 24 तास खूप महत्त्वाचे आहेत हे नक्की. प्रिसिजन कॅमशाफ्टचे चेअरमन यतीन शहा आणि फाउंडेशनच्या अध्यक्षा सुहासिनी शहा यांच्या हस्ते करण्यात आली येस न्यूज मराठीच्या गणरायाची पूजा. Solapur च्या कुमठे येथील SPM polytechnic कॉलेजमध्ये 3 ते 5 सप्टेंबर दरम्यान होणार ब्रह्मदेव माने विचार प्रबोधन व्याख्यानमाला. ज्येष्ठ सनदी अधिकारी अविनाश धर्माधिकारी, रमेश घोलप, भूषण केळकर यांना ऐकण्याची संधी. Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती माजी आमदार दिलीप माने म्हणाले, भाजपसोबत जाण्याबाबत पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या समवेत कोणतीही चर्चा नाही. Solapur आतील पाणीवेस गणपतीसमोर गुरुवारी सकाळी होणार सामूहिक अथर्वशीर्ष पठण. Solapur आत गौरी आरास निमित्त विविध ठिकाणी करण्यात आले ऑपरेशन सिंदूरचे देखावे, तर काही ठिकाणी मराठा आरक्षणाचा देखावा.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे Solapur आत आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77800 43800.
Sonal Panchal, Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDASCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, 100% practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, 101 Benua Vista, Sat Rasta Station Road, Solapur. Contact 7447888222 and 6399888222.
स्थानिक गुन्हे शाखा Solapur ग्रामीण पोलिसांची कामगिरी. 17 किलो गांजासह ओडिसा राज्यातील 2 आरोपींना अटक. पेट्रोलमध्ये 20% इथेनॉल मिश्रण करण्याबाबत केंद्र शासनानं घेतलेल्या निर्णयाच्या विरोधात सुप्रीम कोर्टात दाखल करण्यात आली जनहित याचिका. उद्या होणार सुनावणी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, आंदोलनाच्या ठिकाणी विरोधकांनी आपली राजकीय पोळी भाजण्याचं काम करू नये. सुप्रिया सुळेंवर केली टीका. मुंबईतील मराठा आंदोलन हाताबाहेर गेलंय, आता मुंबईत कोणालाही येऊ देऊ नका, हायकोर्टाच्या सरकारला सूचना. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे सत्ताधाऱ्यांना खुले आव्हान. मनोज जरांगे यांच्या आंदोलनामागे शरद पवारांचा हात असल्याचं सिद्ध करून दाखवा.
कायझन होंडा घेऊन आले आहे धमाकेदार ऑफर. 7,000 रुपयांचा कॅश डिस्काउंट. जुनी गाडी एक्सचेंजवर मिळवा 2,000 बोनस. अधिक माहितीसाठी संपर्क 8380027004 आणि 8380027129. Kaizen Honda, old employment Chowk, Solapur.
रस्ते अडवल्यानं आरक्षण मिळत नाही, समाजाला गालबोट लागेल असं कोणतंही कृत्य करू नका, विखे पाटलांनी आंदोलकांना सुनावलं. उद्या 4 पर्यंत रस्ते अडवणाऱ्या आंदोलकांवर कारवाई करा, मुंबई उच्च न्यायालयाचे आदेश. मनोज जरांगेंच्या उपोषणालाही परवानगी नाही. हैदराबाद गॅजेट लागू करण्याचा साधारण मसुदा तयार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबतच्या बैठकीनंतर विखे पाटलांची माहिती. मराठवाड्यातील मराठा समाजाला होणार लाभ. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी म्हणाले, मंत्री आणि नेत्यांना धार्मिक कार्यापासून दूर ठेवा. ते जिथे जिथे प्रवेश करतात तिथे तिथे आग लावतात. धर्माच्या नावाखाली राजकारण करणं समाजासाठी हानिकारक. सरसकट आरक्षणाची भानगड संपली पाहिजे, असं झाल्यास सर्वांचं चांगलंच होईल, नागपूरच्या मुधोजी राजे यांनी केलं वक्तव्य.
VR Pawar sarees सेलचा बंपर धमाका. नवीन कलेक्शन, अफलातून दर, up to 50 to 70% off. तुमच्या आवडत्या साड्या आता खास किमतीत. आता वेळ आहे जबरदस्त बचतीची. साड्या, ड्रेस, लेहंगा सगळं स्वस्तात. लवकर या, स्टॉक संपण्याआधीच. VR Pawar sarees, 275, Chati Galli, Solapur. Phone 9552744799.
मुंबईत ओबीसी नेते एकवटले. भुजबळांच्या उपस्थितीत महत्त्वाची बैठक संपन्न. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यास केला विरोध. भारताच्या तिजोरीत मोठी भर. महिनाभरातच जमा झाले 1.86 लाख कोटी. जीएसटी संकलनात मोठी वाढ. अफगाणिस्तानात भूकंपानं भयाण अवस्था. झटक्यात सगळं उद्ध्वस्त. 800 नागरिकांचा मृत्यू, 2,500 जण जखमी. 30 कोटी रुपयांची थकीत बिलं न दिल्यामुळे नागपुरातील शासकीय कंत्राटदार PV Verma यांनी केली आत्महत्या.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.